क्रमशः भाग 21 पक्षी जगत वाचन करत आहोत. पक्षी हे सृष्टीला पडलेलं सुंदर स्वप्न आहे. माणूस स्वप्नप्रिय आहे म्हणून साऱ्यांनाच पक्षी आवडतात. या स्वप्नाची सुरुवात अगदी बालपणी होते. माणसाच्या जीवनातील तीन अवस्थांमध्ये बालपण ही अत्यंत आनंदाची अवस्था आहे. पित्यापेक्षा आपण मातेच्या सहवासात अधिक राहतो. आपण रडू लागलो की आई चिऊ काऊच्या गोष्टी सांगते. एक होता कावळा, एक होती चिमणी. चिमणीचं घर होतं मेणाचं, कावळ्याचं घर होतं शेणाचं. खूप खूप पाऊस पडला, पावसात कावळ्याचं घर वाहून गेलं. मग कावळा गेला चिमणीकडं. चिवताई चिवताई दार उघड. ती म्हणाली, थांब माझ्या लेकराला मी आंघोळ घालते. आणि आई पाखराचं रूप घेऊन आपल्यावर मायेची पाखर घालते. पक्षी जाय दिगंतरा, बालकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी, झाप घाली पिलापाशी. बालपणी मनात घरटी करून राहिलेली ही सनातन पाखरं आपल्याबरोबरच वाढू लागतात. ती पार अंतापर्यंत साथ करतात. आमच्या शाळेतील पिंपळावर त्यांची शाळा भरते. पाखराची शाळा भरे पिंपळावरती, चिमण्याची पोरे भारी गोंगाट करते. मोठं झाल्यावर पाखरांचा ध्यास लागतो, तो त्याचं सौंदर्य कळावं म्हणून. पण हा ध्यास का आपणालाच लागलेला असतो, तो तर ऋग्वेदातल्या ऋषीमुनींनाही लागलेला असतो. परमेश्वर रूपी सुंदर पक्षाचं गूढरम्य रूप ज्या कोणास ठाऊक असेल त्याने ते मला सांगावे. आई सकाळी सकाळीच घराच्या सोप्यात मन हरवून शांतपणे बसलेली असते. तोच अंगणात कावळा येऊन काव काव करीत असतो. पैल तो गे काऊ कोकत आहे, सगुण मज सांगत आहे. आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागतो. तिला माहेरच्या माणसाची आठवण झाली असेल काय? ऋणझुणत्या पाखरा तू जा माझ्या माहेरा. अन आता ती मायेची माणसं घरी येणार म्हणून रोजच्या कामाला लागली आहे. वैशाख महिना येताच नदीकाठचे कळंब, जांभळी, रस्त्याच्या दुतर्फा असलेले लिंब, करंज, नांदुरकी, शेतावरची आंब्याची झाडं यावर कावळे घरटी बांधू लागतात. एकेका झाडावर 3-4 खोपी असतात. कावळी आनंदानं कोटरात बसून नादमधुर कुर्र असा आवाज काढते. त्यांचे अनुनय प्रियारत्ना चौररथ चालला आहे. कावळ्याचं पोषण करणाऱ्या अशा निष्कंटक झाडावर त्यांनी खोपी केली की आई म्हणायची, यंदा चांगला पाऊस पडेल. जिकडं तिकडे आबादी आबाद असेल. परंतु एखाद्या वर्षी सावर, पांगारा, बाभूळ अशा काटेरी वृक्षावर किंवा सुकलेल्या झाडावर त्यांची कोटारे दिसू लागली की आई सचिंत होऊन म्हणायची, यंदा दुष्काळ पडायची लक्षणं दिसतात.
देवापुढच्या पिंपळावर सायंकाळी हजारो कावळे जमतात. सारा गाव त्या कावळ्यांच्या कावकावाने दुमदुमतो. काकागार ते हेच. कित्येकदा एखाद्या जुनाट वाड्यातील विस्तीर्ण लिंबावर कावळ्याचं गाव वसतं. माझी आजी सांगायची, अशी दारापुढच्या झाडावरच्या कावळ्यांनी एकाएकी ते झाड सोडलं तर त्या घराचा मालक लवकरच मरतो. मी अंधविश्वासू नाही, पण मी माझ्या खेड्यात पाहिलं की त्या वाड्यातील माणसं ज्यावेळी निघून गेली त्याच वेळी कावळ्यांनी त्या झाडाचा त्याग केला. कावळ्यांना माणसाभोवतीच राहायला आवडतं, कारण त्यांना घुबडाची भीती वाटते. एरवी दिवसा घुबड दिसलं तर कावळे हल्ला करून त्याचा चेंदामेंदा करतात, पण घुबडे येते ते रात्री, निर्जन वस्तीतील उजाड झाडावर. अन रात्रीच्या अंधारात कावळ्याचा काळ ठरते. म्हणून पंचतंत्रातील काकोलकी ही कावळा आणि घुबडातील वैराविषयीची कथा प्रसिद्ध आहे. कावळा साऱ्या पाखरात चाणाक्ष म्हणूनच नावाजलेला, पण कोकिळा मात्र त्याला भूल देऊन आपली अंडी त्याच्या घरट्यात घालते. त्यातली अंडी चोरून घरट्याबाहेर दूर नेऊन टाकते अन आपली अंडी त्यात घालते. कावळी ती अंडी आपली समजून उबवते. पिल्लांचा जन्म होताच ती मायेनं त्यांना वाढवते. पण ज्यावेळी ती सुस्वर गाऊ लागतात तेव्हा तिला कळतं की आपण कोकिळेची पिल्लं वाढविली आहेत. काकक कृष्ण पिकक कृष्णा को बेधक पिक काकयो. बालपणापासून आपण सोबत करत असलेल्या कावळ्याची आपल्या श्राद्धाच्या वेळी देखील आवश्यकता असते. म्हणतात की त्यांना अन्न दिल्यामुळे मृतात्म्याला संतोष होतो आणि नरकातील वैतरणी पार करण्यास सहाय्यक होतो. संगीतातल्या सप्तसुरापैकी कोकिळाला लाभला आहे पंचम स्वर. पण इथे एक समस्या उभी राहते. सर्वसाधारण आपली भ्रामक समजूत आहे की कोकिळा गाते, पण तिला गाताच येत नाही. गातो तो नर कोकिळ. आषाढ महिना अधिक असताना सुहासिनी स्त्रियांनी कोकिळा व्रत करावयाचे आणि त्यावेळी कोकिळेचा शब्द ऐकल्याशिवाय भोजन न करण्याचा निर्बंध पाळायचा. माझ्या भगिनींना विनंती की त्यांनी कोकिळेचा शब्द ऐकावा, कोकिळाची कुहू कुहू गाणे नव्ह. मला नेहमी आश्चर्य वाटत आलं की घुबड हे लक्ष्मीचं वाहन, मग त्याचं दर्शन अशुभ कसं? त्याच्याविषयीच्या दंतकथेनं त्यात आणखी गूढतेची भर पडली आहे. घुबड्याच्या घरटात परीस असतो. त्याला मदिरा पाजल्यावर तो गुप्तधनाचा पत्ता सांगतो. त्याला खडा मारल्यास तो अलगद झेलतो आणि खडा जसा जसा पायात धरून घासतो तसा तसा खडा मारणारा माणूस झिजत जातो. म्हणून तर त्याच्या वाटेला कुणी जात नसावं. त्याची उपयुक्तता किती सांगावी. एका हेक्टर शेताचं उंदीर आणि कीटकापासून एका घुबडाची जोडी संरक्षण करते. कृषी उत्पन्न म्हणजेच धन, ते धनाचं राखण करतात. आमच्या वाड्यातील झाडावर बसून रात्रीचे पिंगळे बोलायचे. आकारानं मोठी ती घुबडं, तर लहान असलेले पिंगळे. असे पिंगळे तिन्ही सांजा किंवा पहाटेला बोलू लागले की माझी आजी अंथरुणातून उठून हातात जपमाळ घेऊन देवाचं स्मरण करायची. तिला पाखराची भाषा समजे. दोन पिंगळ्यातील संवाद काय चालला हे तिला कळे असे ती म्हणे आणि तो संवाद धनाविषयीचा असे. पावसाळ्यात भारद्वाज गुबू गुबू बोलायचे तेव्हा नंदीवाल्याची आठवण होई. सकाळी बागेत किंवा रस्त्याच्या कडेने चाललं की भारद्वाजाचं दर्शन व्हायचं, तेव्हा आई किती आनंदायची. म्हणायची, ह्या कुंभार कावळ्याचं दर्शन चांगलं. तर बाबाबरोबर शिलंगणाच्या दिवशी मी गावची शीव ओलांडून जायचं तेव्हा निळा गळा असलेले तास पक्षी दिसायचे. बाबाबरोबर मी त्या पक्षाभोवती प्रदक्षिणा घालायचा प्रयत्न करीत असताना तो उडे, पण बाबा म्हणायचे, हे सारं वर्ष आता सुखाचं जाणार. धन्यवाद.